स्वामी समर्थ. Swami Murti Artमध्ये आपले स्वागत आहे. सरिता पाटील या ताईंनी आपल्या इथे ऑर्डर केलेली आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी गजलक्ष्मींची दोन त्यांनी ही ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी नजरगट्टू, स्वामींची जपमाळ, अष्टगंध, स्वामीगंध, त्याचबरोबर छान अशी स्वामी स्वामीदीपही ऑर्डर केलेली आहे. त्यानंतर त्यांनी छान असे वेल्वेट आणि पैठणीमध्ये वस्त्र ऑर्डर केलेले आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी वेल्वेट आणि पैठणीमध्ये प-, वस्त्र ऑर्डर केलेली आहे. त्या त्यांनी blue colour, yellow colour, white आणि रेड यामध्ये त्यांनी व्य-, वस्त्र ऑर्डर केलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी अगरबत्ती, भीमसेन, चाफा, मोगरा, नक्षत्र, रुद्राक्ष, गणपती पूजा, कादंबरी याही त्यांनी ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी शंखचक्र दिवे त्यांनी ऑर्डर केलेली आहे. नंतर गोल्ड प्लेटेड कुबेरची मूर्ती आणि त्याचबरोबर स्वामींची मूर्ती ही छान अशी वरदहस्तमध्ये ऑर्डर केलेली आहे. जर तुम्हालाही काही हवे असेल तर ऑर्डर नंबरवर ऑर्डर करा आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर मिळवा. धन्यवाद.